नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात तेच आहे तेच होईल असं म्हणत यु मनसेसोबत युतीसाठी सकारात्मक असल्याचे संकेत दिले. राज आणि उद्धव एकत्र येणार असल्याच्या चर्चा असतानाच राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीने वेगळ्याच चर्चा सुरू झाल्या. त्यातच मनसे नेत्यांकडून थेट उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या पक्षातील नेत्यांना टार्गेट केलं जात आहे. मनसे नेते मुंबईचे शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी उद्धव ठाकरेंना याआधी युतीची आवश्यकता वाटली नाही, जर त्यांचे साठ आमदार विजयी झाले असते तर त्यांनी युतीसाठी साद घातली असती का, असा प्रश्न विचारला होता. आता त्यांनी ट्विट करत युतीबाबत मत व्यक्त करणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांना टार्गेट केलंय. संदीप देशपांडे ट्विट करत म्हणाले, ट्रॅमपासून गल्लीतल्या शिवसेन शिवन नगरसेवकांना प्रश्न विचारले, आम्हाला सल्ले देतात की प्रश्न विचारू नका. मग आमच्या आमचाच ही सल्ला आहे की ताटातल्या चमच्यांनी ताटातच राहावं, बाहेर येऊन घास भरवण्याचा प्रयत्न करू नये. जे बोलायचे ते आमचे आणि पक्षप्रमुख बोलतील, आमचे तुम्ही चमचागिरी आणि चमकोगिरी करणं बंद करा, असा टोलाही कोणाचे नाव न घेता त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांचं नाव न घेता टोला लगावलाय. युतीबाबत सकारात्मक असल्याचं राज ठाकरे यांनी आपल्या एका मुलाखतीमध्ये म्हटलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी देखील सकारात्मक असल्याचं संकेत दिलं. एप्रिल महिन्यापासून युतीबाबत चर्चा होत्या, मात्र प्रत्यक्षात युतीसाठी दोन्ही पक्षांनी एकमेकांना प्रस्ताव दिला नाहीये. त्यातच देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीनंतर मनसे नेत्यांचे सूर बदलले दिसतात. संदीप देशपांडे यांनी दोन दिवसापूर्वी ट्विट करत म्हणाले होते की सध्या मनसे कोणी मनसे कोणाबरोबर युती करणार यापेक्षा महत्त्वाचं आहे ज्या पद्धतीने आडमार्गाने हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न आहे त्याला विरोध करणं आणि नुकताच विरोध नाही तर सगळ्या मराठी भाषे मराठी माणसाची एकत्रित येऊन टोल टोकाचा विरोध करणं, तेव्हा भाषा जगेल नाहीतर आम्ही जगू, असं देखील त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.